The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
भिलवडीत जायंट्स सेवा सप्ताहाची उत्साहपूर्ण सांगता, नागरिक, महिला व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. नमस्कार, आपण पाहत आहात the Janshakti news. भिलवडी giants group of Bhilwadi व जायंट्स ग्रुप ऑफ सहेली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जायंट्स सेवा सप्ताह विविध उपक्रमांनी उत्साहात पार पडला. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट. भिलवडीत बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीपासून सुरू झालेल्या जायंट्स सेवा सप्ताहात गावकऱ्यांना थेट लाभ होईल असे विविध उपक्रम राबविण्यात आले. यात कृष्णाघाट स्वच्छता, वृक्षारोपण, मेहंदी स्पर्धा, चित्रकला व रंगभरण स्पर्धा, बुद्धिबळ, डुएथलॉन, एम पी एस सी मार्गदर्शन वर्ग व वक्तृत्व स्पर्धा यांचा समावेश होता. सप्ताहाचं उद्घाटन जानकीबाई चितळे हॉल येथे करण्यात आलं. उद्योगपती गिरीश चितळे यांच्या शुभहस्ते स्वर्गीय नाना चुडासामा व स्वर्गीय काकासाहेब चितळे यांच्या प्रतिमांचं पूजन करून कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. याप्रसंगी मकरंद चितळे, डी सी पाटील यांच्यासह जायंट्स ग्रुप व सहेली ग्रुपचे पदाधिकारी उपस्थित होते. महिला व विद्यार्थ्यांसाठी घेतलेल्या विविध स्पर्धांना मोठा प्रतिसाद मिळाला. उद्योजिका सौ भक्ती चितळे यांच्या प्रमुख उपस्थितीत मेहंदी स्पर्धा विशेष आकर्षण ठरली. सप्ताहाचा समारोप बक्षीस वितरणानं झाला. हा समारंभ सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी जानकीबाई चितळे हॉल, भिलवडी येथे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. अध्यक्षस्थानी चितळे फूड्सच्या पार्टनर सौ अनघा चितळे, तर प्रमुख पाहुण्या म्हणून श्रीमती सुनीता चितळे, युवा उद्योजक मकरंद चितळे, सुबोध वाळवेकर, जायंट्स ग्रुप सहेलीच्या अध्यक्षा सविता चौगुले, सेवानिवृत्त शिक्षिका उमा कोरे मॅडम यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या स्पर्धकांना प्रशस्तीपत्र व ट्रॉफी देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आलंय. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत व प्रास्ताविकानं झाली. ही भूमिका जायंट्स ग्रुपच्या मेंबर व सहेली ग्रुपच्या मार्गदर्शिका सौ भक्ती चितळे यांनी प्रभावीपणे साकारली. त्यानंतर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्नेहा शेडबाळकर आणि अश्लेषा चौगुले यांनी उत्साहपूर्ण शैलीत केलंय. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शनाची जबाबदारी स्मिता शेटे यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
नमस्कार. आज जायंट्स ग्रुपच्या वतीने गेले पंचवीस वर्ष आणि आज सुद्धा वेगवेगळे उपक्रम इथे राबवले जातात आणि तिथे भरघोस महिलांचा, मुलींचा सहभाग असतो आणि त्या तो सहभाग व्हावा म्हणून आपले जायंट्सच्या सहेली ग्रुपच्या सदस्या खूप अत्यंत प्रामाणिक प्रयत्न करून सगळ्यांना इन्व्हॉल्व करून घेतात. आणि या वर्षी सुद्धा वेग विद्यार्थ्यांनी मेहंदी, चमचा लिंबू या वेगवेगळ्या स्पर्धेत भाग घेतला आणि खूप उत्तम प्रतिसाद मिळाला आणि जायंट्स ग्रुपने त्यांना भरघोस बक्षिसं दिलेली आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं मध्ये म्हणजे मेहंदीच्या स्पर्धेत सुद्धा एका मुलानं, विद्यार्थ्यानं आपणहून सहभाग घेतला, ही आनंदाची गोष्ट आहे. कारण शहरात हल्ली मेहंदी काढायला जास्त मुलगेच किंवा पुरुषच असतात. आणि जायंट्स ग्रुपला खूप खूप शुभेच्छा आणि असेच उपक्रम चालू चालू राहू देत आणि माझ्याकडून जेवढे मदतीचे प्रयत्न होते ते नक्की करेन. अकरा ऑक्टोबरला ह्या वर्षी फूड फेस्टिवल अरेंज केलेला आहे. त्यात महिलांनी भरघोस प्रतिसाद देऊन भाग घ्यावा. त्याच्यात वेगवेगळे पदार्थ आलेल्या सगळ्या लोकांना खायला घावे द्यावेत, खायला घालू घालावेत आणि असाच छान चविष्ट पदार्थांची चव सगळ्यांच्या जिभेवर अशीच रेंगाळत राहू दे अशी मी शुभेच्छा देऊन पुढील सर्व उपक्रमास मी शुभेच्छा देते.
भिलवडीत झालेल्या या सेवा सप्ताहातून नागरिक, महिला आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला असून जायंट्स ग्रुपनं सेवाभावी उपक्रमांची मेजवानी दिली आहे. अशाच ताज्या घडामोडींसाठी जोडलेले रहा आपल्या the Janshakti news सोबत. धन्यवाद.